मुंबईत आज एक बैठक झाली आणि त्या बैठकीनं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकच खळबळ उडाली. मुंबईत मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray आणि माजी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची गुप्त भेट झाली. मुंबईतील प्रभादेवी इथं दोन्ही नेत्यांची ही भेट आज राजकीय वर्तुळात खळबळ उडवून देणारी ठरली. या दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास 1.5 तास चर्चा झाली. या दोघांच्या भेटीनं राजकीय क्षेत्रात चर्चेला उधाण आलं. चित्रपट अभिनेत्री दीपिका पदुकोण जवाहरलाल नेहरू विद्यापीठात पोहोचली. इथं sabarmati हॉस्टेलमध्ये जाऊन तिने विद्यार्थ्यांची भेट घेतली. जवळपास 10 मिनिटं ती jnu कॅम्पसमध्ये होती. JNUमध्ये विद्यार्थ्यांना करण्यात आलेल्या मारहाणीचा तिने निषेध केला. sabarmati हॉस्टेलमधल्या विद्यार्थ्यांनाच अज्ञातांकडून मारहाण करण्यात आली होती. JNUमध्ये झालेल्या हिंसाचाराविरोधात सुरू असलेले मुंबईतले आंदोलन आज स्थगित करण्यात आलं. मात्र परवापासून मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया परिसरात आंदोलन सुरू होतं, त्यामुळे त्या ठिकाणच्या वाहतुकीला मोठी अडचण निर्माण होत होती. सकाळी पोलिसांनी आंदोलकांना आझाद मैदानावर हलवलं. दरम्यान मुंबई पोलीस आणि आंदोलकांमध्ये झालेल्या चर्चेच्या नंतर हे आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय आंदोलकांनी जाहीर केला. पुण्यात आजही jnu हल्ल्याच्या निषेधार्थ विद्यार्थी मोर्चा काढण्यात आला. FTII ते सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असा हा लॉंग मार्च काढण्यात आला. त्या डाव्या विद्यार्थी संघटनांसोबतच आंबेडकरी विद्यार्थी संघटनांनी सुद्धा सहभाग घेतला. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसतर्फे JNUमध्ये झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ अखिल भारतीय विद्यार्थी परिषद पुणे शहराच्या कार्यालयाच्या बाहेर आंदोलन करण्यात आलं. त्यांच्या फलकाला काळं फासण्यात आलं. jnu प्रकरणानंतर काही राजकीय पक्ष आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. भाजपचे प्रवक्ते माधव भंडारी यांनी सुद्धा या संदर्भात आपलं मत व्यक्त केलंय. jnu प्रकरणातून डाव्यांचा दहशतवादी चेहरा समोर आल्याची टीका माधव भंडारी यांनी केली. पुण्यात काल गरवारे महाविद्यालयात NSUI यांनी jnu हिंसाचाराचा निषेध म्हणून आंदोलन केलं आणि तिथंच अभाविपनं आंदोलन करत कम्युनिस्टमधील हिंसाचाराला NSUI जबाबदार आहे असा आरोप अभाविपनं केला. JNUमध्ये झालेल्या हिंसाचाराचे पडसाद मुंबईतील मालाड पश्चिममध्ये सुद्धा पाहायला मिळाले. या घटनेचा निषेध करण्यासाठी मालाड पश्चिमेत मोठ्या संख्येने विद्यार्थी रस्त्यावर उतरून विरोध करताना दिसले. विद्यार्थी परिषदेच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलं. गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी कुलाबा पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे. गेटवे ऑफ इंडिया इथं काल काश्मीर को चाहिए आझादी अशा घोषणा देण्यात आल्या. या अशा ठिकाणी आव्हाड यांनी आंदोलनाचं नेतृत्व आणि मार्गदर्शन केल्याचा आरोप सोमय्या यांनी केला.
JNUमधील हिंसाचाराच्या प्रकरणात दिल्ली पोलिसांनी संपूर्ण तपास आता क्राईम ब्रँचकडे सोपवलाय. या संदर्भात तपास करण्यासाठी क्राईम ब्रँच परिसरात पोहोचली. क्राईम ब्रँचचा चमू sabarmati हॉस्टेलच्या परिसरात देखील जाणार असून याच परिसरात हिंसाचार झाला होता. JNUमधला हिंसाचार आपण केल्याचा दावा हिंदू रक्षा दलानं केला. हिंदू रक्षा दलाचा प्रमुख pinky choudhary याच्या दाव्याचा हिंसाचार करणाऱ्या गुंडांचा शोध घेण्यासाठी फेस रेकग्निशन पद्धतीचा वापर करणार असल्याचं, व्हिडिओ फुटेजचा सुद्धा आधार घेणार असल्याचं प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलं. दिल्लीतील निर्भया बलात्कार प्रकरणातील चारही दोषींची फाशी पटियाला हाऊस कोर्टानं कायम ठेवली आहे. 22 जानेवारी ही तारीख चौघांच्याही फाशीसाठी निश्चित करण्यात आली आहे. सकाळी 7 वाजता चारही आरोपींना फाशी देण्यात येईल असं दिल्ली कोर्टानं म्हटलंय. राज्याचं औद्योगिक धोरण ठरवण्यासाठी एका बैठकीचं आयोजन मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलं. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि उद्योग मंत्री सुभाष देसाई यांच्या उपस्थितीत उद्योगपतींसोबतची ही बैठक पार पडली. या बैठकीला रतन टाटा, मुकेश अंबानी यांच्यासह देशातील अनेक दिग्गज उद्योगपती उपस्थित होते. मनसेच्या नव्या राजमुद्रा असलेल्या झेंड्याला पुण्यात संभाजी ब्रिगेडनं विरोध केलाय. राजकारणात चढ उतार येत असतात, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी राजमुद्रेची निर्मिती केली. त्या राजमुद्रेचा वापर कुठल्याही पक्षानं राजकारणात करण्यासाठी करू नये असं मत संभाजी ब्रिगेडनं मांडलंय. म्हणून मनसेच्या झेंड्यावर राजमुद्रा छापायला संभाजी ब्रिगेडचा विरोध. ओबीसी मंत्री आणि माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार नाराज आहेत. कमी महत्त्वाचं खातं दिल्यानं ते नाराज असल्याचं कळतंय. आज मंत्रिमंडळाची जी बैठक झाली ही बैठक मंत्रिमंडळ विस्तारानंतरची पहिली बैठक होती, पण या पहिल्याच बैठकीला त्यांनी अनुपस्थित राहून दांडी मारली. खातेवाटपानंतरच्या या बैठकीत आज पुन्हा एकदा नाराजी नाट्य संपताना दिसत नाही हे समोर आलं. फ्री काश्मीरच्या मुद्द्यावरून Devendra Fadnavis आणि जयंत पाटील यांच्यात ट्विटर वॉर पेटलं. फ्री काश्मीरसारखा मुद्दा पेटवून तुमच्यासारख्या एका जबाबदार नेत्यानं द्वेषयुक्त पद्धतीनं अर्थ लावून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला, यावर माझा विश्वास बसत नाही अशी टीका जयंत पाटील यांनी Devendra Fadnavis आंवर केली. Devendra Fadnavis यांनीही त्याला प्रत्युत्तर दिलेलं आहे. तुमच्याकडून अशा प्रकारे मतांचं राजकारण अपेक्षित नाही. सोमवारी आझाद मैदानावरच्या आंदोलनात काही आंदोलकांनी फ्री काश्मीरचे बोर्ड झळकावले, त्यावरून राजकीय आरोप प्रत्यारोप रंगले. महाराष्ट्राच्या इतिहासात सर्वाधिक भ्रष्ट मुख्यमंत्री Devendra Fadnavis असल्याचा घणाघाती आरोप माजी आमदार अनिल गोटेंनी केलाय. समृद्धी महामार्गाच्या प्रमुखपदी मोपलवार सारख्या भ्रष्ट अधिकाऱ्याची नियुक्ती करून फडणवीस यांनी एका अर्थानं भ्रष्टाचाराला खतपाणी घातल्याचा दावा गोटेंनी केलाय.
नागरिकत्व सुधारणा कायद्याला विरोधाच्या निमित्तानं देशात आणि राज्यात पुन्हा एकदा डाव्या संघटनांनी डोकं वर काढलेलं आहे. हे मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे असं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. ते रत्नागिरीत भाजप कार्यकर्त्यांच्या भेटीसाठी आले होते तेव्हा बोलले. कायम वेगवेगळ्या आंदोलनावरून चर्चेत असलेले राज्यमंत्री बच्चू कडू यांनी महात्मा गांधी यांच्या पुतळ्याचं दर्शन घेतलं. यानंतर त्यांनी रक्तदान करून राज्यमंत्री पदाचा कार्यभार स्वीकारला. जनतेच्या हिताचं काम करू, रक्तदान हे जनतेला काहीतरी देऊ असा संदेश देतो असं कडू म्हणाले. जळगावच्या महापौर सीमा भोळे यांनी महापौर पदाचा राजीनामा दिलाय. आयुक्त टेकाळ यांच्याकडे त्यांनी आपला राजीनामा सोपवलाय. त्यामुळे भाजपनं पुन्हा महापौर निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. सांगली जिल्हा परिषदेच्या सभापती निवडीच्या वेळी आज ही निवड बिनविरोध पार पडली. यात प्रमोद शेंडगे यांची समाज कल्याणपदी तर बिनविरोध निवड झालेली आहे. समाज कल्याण समिती सभापती पदासाठी रयत आघाडीचे जगन्नाथ माळी यांची निवड झाली. राज्यात पोलीस भरती का होऊ शकली नाही, त्याच्या अडचणी कशा दूर करता येतील यासाठी प्रयत्न करणार असल्याचं अनिल देशमुखांनी सांगितलंय. मुलांबरोबरच मुलींचा देखील पोलीस भरतीत सहभाग होण्यासाठी प्रयत्न केला जाईल असं त्यांनी बारामतीतल्या कार्यक्रमात बोलताना स्पष्ट केलं. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या मानाच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत नाशिकच्या हर्षवर्धन सदगीरनं बाजी मारली आहे. हर्षवर्धननं आपला सहकारी शैलेश शेळकेवर मात करत मानाची गदा पटकावली आहे. हर्षवर्धननं अंतिम फेरीत अगदी अखेरच्या सेकंदांमध्ये बाजी मारत शैलेश शेळकेवर 3-2 विजय संपादन केला. राष्ट्रवादीचे अध्यक्ष कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते हर्षवर्धनला मानाची गदा देऊन गौरवण्यात आला. या विजयाच्या नंतर हर्षवर्धन सदगीरनं जिथं प्रशिक्षण घेतलं त्या नाशिक जिल्ह्यात भगूर इथं जल्लोष करण्यात आला. फटाके फोडून मिठाई वाटून ग्रामस्थांनी आनंद साजरा केला. पार्किंगच्या दंडासंदर्भात मुंबईकरांना फारसा दिलासा मिळालेला नाहीये. चारचाकी वाहनांना 5,000 ऐवजी 4,000 दंड आकारण्यात आलाय, तर बाईकसाठी दंड 1,800 रुपये करण्यात आला. भाजपकडून शिवसेना धडे घेते असं म्हणायची वेळ आली आहे, कारण भाजपचं सरकार असलेल्या गुजरातमधल्या धोबी घाट मुंबईत हुबेहूब करण्यासाठी मुंबईच्या महापौर प्रयत्न करतात. मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांनी अहमदाबादमधील धोबी घाटाची पाहणी केली. महापौर किशोरी पेडणेकर यांच्या विभागातील धोबी घाट मुंबईत सध्या सगळ्यात मोठा धोबी घाट आहे. त्याचं नूतनीकरण करण्यासाठी सध्या महापौर कामाला लागले.
पुण्यातील पोलीस महानिरीक्षक निशिकांत मोरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल करणारे अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाल्याची माहिती आहे. सुसाईड नोट लिहून काल रात्रीपासून ही मुलगी बेपत्ता झाली आहे. मुलीच्या वाढदिवसाच्या दिवशी 5 जूनला विनयभंग झाल्याची तक्रार करण्यात आली. व्हिडिओच्या आधारावर निशिकांत मोरे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हडपसर विधानसभा मतदारसंघातील विकास कामं रखडल्याच्या निषेधार्थ माजी आमदार योगेश टिळेकर यांनी पुणे सार्वजनिक बांधकाम कार्यालयाला टाळं ठोकलं. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी विशेष निधीतून ही सर्व विकास कामं मंजूर होऊन त्याचे उद्घाटन झाली आहेत, पण सत्तांतर होताच या कामांना विकास निधी मिळणं बंद झाल्यानं माजी आमदारांनी आज हे आंदोलन केलं. नाशिक शहरातील सर्वच प्रमुख रस्त्यांवर होर्डिंगचं अक्षरशः जाळं पसरलंय. शहराच्या दुतर्फा असलेल्या रस्त्यावर व्यापारी संकुलाबाहेर रहिवासी इमारतींवर मोठमोठे होर्डिंग म्हणजे जाहिरातींचे पैसे कमवायचं कुरण बनलंय. हा दिवसाढवळ्या सुरू असलेला जो गोरखधंदा आहे तो News18 लोकमतनं उघडकीस आणला. पालिका प्रशासनानं तातडीनं कारवाई करण्याचे आदेश दिले, मात्र अचानक सुरू झालेली प्रत्यक्ष कारवाई फक्त कागदावरच शिल्लक राहिली आहे. ठेकेदार आणि अधिकारी संगनमत करून हा घोटाळा करतायत का असा सवाल उपस्थित होतोय. भिवंडीतून जाणाऱ्या नाशिक मुंबई राष्ट्रीय महामार्गाच्या रुंदीकरणाचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. मात्र रस्त्यांच्या भरणीसाठी आणण्यात आलेली माती चोरून आणली जात असल्याचा प्रकार समोर येतोय. तहसीलदारानं माती वाहून नेणाऱ्या 3 डंपरवर कारवाई केली आहे. उल्हासनगरमध्ये एका व्यापाऱ्यावर करण्यात आलेला जीवघेणा हल्ला सीसीटीव्हीत कैद झालाय. हल्ला उल्हासनगर भाजप आमदार कुमार आयलानी यांच्या इशाऱ्यावरून करण्यात आल्याचा आरोप व्यापाऱ्याने केलाय. दरम्यान आमदार आयलानी यांनी मात्र व्यापाऱ्याचे हे आरोप फेटाळून लावले. रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमधील रामपूर माळरानावर मोठा वणवा पेटलाय. या वणव्यात हजारो हेक्टरवरच्या काजूच्या बागांसह अनेक झाडं जळून खाक झाली आहेत. रामपूरमधील गुढे फाटा इथून पाथर्डी गावाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूची अनेक झाडं आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. वाशिम मंगळूर पीरमध्ये जनुना शिवारात स्वतःच्या 4 वर्षीय मुलीला तिच्या जन्मदात्या आईनंच फाशी दिली. जनुना येथील ग्रामस्थांनी मुलीची आई गायत्री भगतला पकडून ठेवलं. तनिषा भगत असं मृत मुलीचं नाव आहे. फाशी का दिली याचं कारण अस्पष्ट. वाशिम शहरातील अकोला नांदेड या राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेल मणिप्रभा समोर ट्रक पलटी झाला. ओव्हरटेक करताना आलूची वाहतूक करणारा हा ट्रक पलटी झाला. पहाटेच्या सुमारास हा अपघात झाला. हा ट्रक इंदोरवरून मद्रासकडे जात होता. या अपघातात एक ट्रक चालक आणि आणखी एक व्यक्ती जखमी झाला.
हिंगोलीतील वसमत परभणी रस्त्यावर नवोदय विद्यालयाजवळ नवीन मंगल कार्यालयाचं काम सुरू असताना 2 कामगारांचा विजेचा धक्का लागून मृत्यू झालाय. मंगल कार्यालयाच्या कामात लोखंडी शिडी एका ठिकाणाहून दुसरीकडे नेत असताना या शिडीचा स्पर्श मुख्य वीज वाहिनीला झाला आणि यात या दोघांचा मृत्यू झाला. जळगाव जिल्ह्यातल्या बभळाज गावाजवळ झालेल्या एका अपघातात 11 जण जखमी झालेत. जामनेर तालुक्यातील लोणी इथं प्रवासी घेऊन जाणारी क्रुझर गाडी नाल्याच्या पुलावरून खाली कोसळली. यात 11 प्रवासी गंभीर जखमी झाले. यातील एक जण अत्यवस्थ आहे. गाडीचा वेग जास्त असल्यानं वळणाच्या रस्त्यावर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाल्याचं समोर आलं. कराडमधल्या कराडकर महाराज मठात खून झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कराडकर महाराज मठाचे मठाधिपती जयवंत पिसाळ यांची हत्या करण्यात आली आहे. बाजीराव जगताप यांनी ही हत्या केल्याचं समोर येत आहे. मठाधिपतींच्या वादातून ही हत्या झाल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सागर कवडे यांनी दिली आहे. पंढरपुरात राज्यातील अनेक महाराजांचे मठ. भुसावळमध्ये रावेर निंभोर सिर इथं दरड कोसळून 2 जणांचा जागीच मृत्यू झालाय. सकाळी 10:30च्या सुमारास ही घटना घडली आहे. यात साथी गळ काढण्यासाठी अनेक जण तिथे गेले होते, पण गळ काढतानाच अचानक वरून दरड कोसळली. यात दीपक सवर्णे, सुशानंद पाटील यांचा जागीच मृत्यू झाला. हिंगोली औंढा नागनाथ मंदिरातील अन्नक्षेत्र परिसरात घाण नालीचं पाणी मंदिर परिसरात साचतंय. ही घाण इथल्या भाविकांसाठी त्रासदायक ठरते आहे. त्याचबरोबर नजीकच्या अन्नक्षेत्रातील सांडपाणी सुद्धा जागीच साचत असल्यानं या ठिकाणी डोहाचं स्वरूप येतंय. त्यामुळे या सगळ्या घाणीकडे त्वरित लक्ष देण्याची मागणी होती. भुसावळ शहरातील खराब रस्ते आणि अमृत योजनेत घोटाळा झाल्याचा आरोप करत आंदोलन करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना आणि जन आधार विकास पार्टी यांनी हे आंदोलन केलं. नगरपालिकेविरोधात घोषणा दिल्या. अमृत योजनेत भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करण्यात आली. या आंदोलनामुळे ब्रह्मणपूर मार्ग, जळगाव मार्ग काही काळासाठी ठप्प झाला. रत्नागिरीतील दापोलीत राष्ट्रप्रेमी संघटनेच्या वतीनं नागरिकत्व सुधारणा कायद्याला समर्थन देण्यासाठी माधव भंडारी यांची जाहीर सभा झाली. या सभेला दापोलीतील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. CAA आणि NRC कायद्याच्या विरोधात औरंगाबादमधल्या एका नागरिकानं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर स्वतःला लोखंडी साखळदंड बांधून निदर्शनं केली. शेख चांद असं व्यक्तीचं नाव असून जोपर्यंत हा कायदा रद्द होत नाही तोपर्यंत रोज सकाळी 8 ते दुपारी 12 वाजेपर्यंत आपण हे आंदोलन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. भिवंडी तालुक्यातील पडघा गावातली चड्डी बनियन गँग सीसीटीव्हीत कैद झाली आहे. बालाजीनगरमधून गँग जात असल्याचे कॅमेऱ्यात कैद झाल्यानं नागरिकांमध्ये काहीसं भीतीचं वातावरण पसरलंय.
नागपुरातल्या कन्हान भागात एकाची चाकून भोसकून हत्या करण्यात आली आहे. यात संजू खडसे यांचा मृत्यू झालाय. संजू खडसे हे काल रात्री बारमध्ये गेले होते, तेव्हा तिथं असलेल्या 3 ग्राहकांनी मद्यधुंद अवस्थेत तोडफोड करायला सुरुवात केली. त्यांना संजू यांनी समजावण्याचा प्रयत्न केला. त्या तिघांनी संजू यांच्यावरच चाकू हल्ला केला आणि फुटक्या बाटलीने वार केले. श्रीराम शेंडे यांच्या घरात सकाळी बिबट्या आढळला. या बिबट्याची तब्बल 5 तासांनी वनविभागाच्या चमूनं सुटका केली. घराला लागून असलेल्या ऊसाच्या शेतातून बिबट्या घरात शिरल्याचा अंदाज वर्तवला जातोय. नांदेडमध्ये GST विभागाचे उपायुक्त बाळासाहेब देशमुख यांना लाच स्वीकारताना रंगे हात अटक करण्यात आली आहे. रात्री 11च्या सुमारास शहरातील लॉजमध्ये लाच स्वीकारताना उपायुक्त बाळासाहेब देशमुखांना लाचलुचपत विभागानं रंगे हात अटक केली आहे. श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती संभाजीराजे फाउंडेशनच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय इथं स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी रुग्णालयात येणाऱ्या लोकांना स्वच्छ पिण्याचं पाणी मिळावं यासाठी ठिकठिकाणी RO system बसवण्यात आल्याचं खासदार संभाजीराजेंकडून यासाठी निधी देण्यात आला. या सगळ्या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडी.